नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याच्या पहिल्या टप्प्यातील कामांना सुरुवात करावी. उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कुंभमेळा प्राधिकरणाचा कायदा लवकरच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. नाशिक, दिनांक 23 रोजी देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात परिसराच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वंकष प्रयत्न करण्याचा प्रतिबद्धतेचा इशारा दिला. सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या अनुषंगाने त्र्यंबकेश्वर परिसराच्या धार्मिक, सामाजिक आणि पर्यावरणीय विकासासाठी तयारी करण्यात आलेल्या आराखड्याच्या पहिल्या टप्प्यातील कामांना मंजुरी घेऊन लवकरच सुरुवात करावी, असे मुख्यमंत्री फडणवीस शासकीय विश्रामगृहात आयोजित आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे आणि इतर अनेक उच्च अधिकारी उपस्थित होते. आढावा बैठकीत मुख्यमंत्री म्हणाले की त्र्यंबकेश्वर परिसराच्या नैसर्गिक रचना अत्यंत सुंदर आहे. या परिसराच्या विकासासाठी जिल्हा प्रशासनाने तयार केलेल्या आराखड्याची अंमलबजावणी केली जाईल. यानंतर उच्च अधिकारी समिती आणि मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील समितीच्या माध्यमातून आराखड्याला मंजुरी दिली जाईल. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विकास कामाची कालबद्ध रीतीने पूर्णतः महत्त्वाची असून नाशिक व त्र्यंबकेश्वरमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा उपयोग अधिक अधिक वाढवावा लागेल. यात विद्युत वाहनाचे समावेश करणे आवश्यक आहे. तसेच स्थानिक नागरिकांना अधिक त्रास न होईल याची काळजी घेण्याची निर्देशही त्यांनी दिले. मुख्यमंत्र्यांनी उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कुंभमेळा प्राधिकरणाचा कायदा लवकरच करण्यात येईल असे सांगितले, ज्यामुळे कुंभमेळ्यासंबंधीच्या कार्यांना कायदेशीर आधार प्राप्त होईल. प्रमुख विकास कामामध्ये गोदावरी नदीचे शुद्धीकरण, मालनिस्सरण प्रकल्पाची तातडीने अंमलबजावणी येथे सांगितली गेली. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याबाबत सविस्तर माहिती दिली. हा आराखडा 1100 कोटी रुपयांचा असून त्यात स्थानिक आध्यात्मिक व पर्यटन विकासाची योजना आहे. लोकप्रतिनिधी व विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.